Audio Jungle.
Madha police station या ठिकाणी आपण सर्वजण जमलेलो आहोत. कांतीलाल माने हे एक गरीब कुटुंबातील शेतकरी, बुद्रुकवाडी येथील रहिवासी आहेत. ते शेतीला पाणी देण्यासाठी शेतामध्ये गेले असताना त्यांच्यावरती हल्ला झालेला आहे. त्यामध्ये त्यांचा खून झालेला आहे, प्राण गेलेला आहे. आरोपींना जवळजवळ आता 12 तास उलटून गेलेले आहेत, तरी आरोपी अद्यापही पोलीस स्टेशनमध्ये आणले गेलेले नाहीत. तरी आत्ताच आपले जिल्हाध्यक्ष असतील, साबळे साहेब असतील, चव्हाण सर असतील, यांनी सांगितल्याप्रमाणे आरोपींना इथं हजर करत नाहीत तोपर्यंत आम्ही मानेंचं प्रेत या ठिकाणी ताब्यामध्ये घेणार नाही किंवा अंत्यविधी करणार नाही, असं वंचित बहुजन आघाडीच्या वतीने या ठिकाणी जाहीर करतो.
खाली बसा. त्यांचा माणूस गेला आणि इतका भयानक पद्धतीने गेला, त्यामुळं इतका वेळ तुम्ही लावलाच नाही पाहिजे. आज तुम्ही त्याला
हो, हे काय ऐकणार? अटक करा, अटक करा,
आरोपीला अटक करा, अटक करा, अटक करा, आरोपीला अटक करा,
अटक करा, अटक करा,
आरोपीला अटक करा,
अटक करा, अटक करा,
आरोपीला अटक करा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो,
विजय असो. या गोष्टी ऑलरेडी तुम्ही करा पाहिजे. मग किती वेळ लागतो माझ्या गावात? तुम्ही आता गावात, तुम्ही गावात आता किती वेळ लागतो? किती संयम ठेवायचा आता तुम्ही सांगा. 12 तास झाले माझा भाव गेलाय, मी काय करू तुम्ही सांगा आता या गोष्टीला. तुम्हाला सगळं कोऑपरेट केलं मी, आमच्याकडून तुम्हाला त्रास झाला, बरोबर आहे. पण त्यावेळेस
त्याच्याबद्दल वाद नाही, पण जे आता घडायला पाहिजे ते घडलं नाही.
3 वाजता आपण तिथून निघालो, 3 ते 7 3 तास झाले. ऐकून घ्या तुम्ही. बरोबर आहे ना? इथं 3 वाजल्यापासून पण संशयित म्हणून तिथं अगोदर यांची झालेली होती ना, FIR अगोदर टाकलेला होता माझ्या, तरी पण कुणी पाठवलं
जेवढे ऐका, त्या विहिरीवर जेवढे जे पाळ्या घेणारे आहेत पाण्याच्या,
किती वेळ लागला बुद्रुकवाडीतून? बरं, ठीक आहे, तो आरोपी फरार आहे.
कशासाठी वेळ वेळ का घ्यायला?
बाकीचे तर तीन असतील ना माझ्या गावात? ते का आले नाहीत आतापर्यंत?
काय कोणाचा दबाव आहे काय तुमच्यावर?
मेन आरोपी आहे, त्याच्या बायकोला
तुमच्यावर कोणाचा दबाव आहे का साहेब? कोणाचा फोन पिन काय?
तसं काय असेल तर सांगा.
हा हा कोणाचा दबाव आहे काय? कोणा दबावाखाली काय काय तुम्ही? आणा ना आरोपी, आणा ना आरोपी, आणून आरोपी अटक करा. काय अडचण आहे तुम्हाला? बरं, कोणा दबावाखाली काम करता काय तुम्ही? सकाळ दंड काय करता एवढं आम्हाला तर माहित बी नाही. आता माहित पडलंय लगा, एवढी माणसं लगा बा, आम्हाला माहिती करून द्यायचं असतं यार. इतका वेळ लागतोय साहेब, तुम्ही गापकन जाऊन घेऊन आलं पाहिजे. बोच्यावर काटा घालत आहे मिरवत तुम्ही काय लावलेलं?
अटक करा, अटक करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.